श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपली दिवसाची सुरुवात या सुंदर दृश्याने झालेली आहे. आज आपण चाललोय कुणकेश्वरच्या दर्शनाला. या मंदिराच्या बाजूला सुंदर समुद्र किनारा लाभला आहे. दर्शनासाठी फुलं घेऊन आपण मंदिरात प्रवेश करूया. कुणकेश्वर मंदिर हे Sindhudurg जिल्ह्यातील एक प्राचीन आणि सुंदर शिवमंदिर आहे. हे दक्षिणेचे काशी म्हणून ओळखले जाते. शांत समुद्रकिनारी वसलेले हे मंदिर 11व्या किंवा 12व्या शतकात यादव राजांच्या काळात बांधलेले गेले असून ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व पटून आहे. हे ठिकाण कोकण पर्यटनाचे एक प्रमुख केंद्र असून शांतता, निसर्ग आणि सांस्कृतिक वारसा अनुभवण्यासाठी उत्तम आहे. मंदिरात फोटो, व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. आपण दर्शन घेऊन बाहेर आलोय. मंदिराच्या आवारात छोटे छोटे मंदिर आहे, त्यांचं पण दर्शन आपण घेऊ. हे आहे श्री समाधी मंदिर. त्यानंतर हे आहे श्री भैरव मंदिर. नंदी महाराजांना फूल अर्पण करून आपण पुढच्या मंदिरांकडे जाऊया. हे आहे श्री नारायण मंदिर. हे आहे श्री गणपती मंदिर. हे होतं संपूर्ण कुणकेश्वर मंदिर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.